अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. जेव्हा तुम्हाला अपयश मिळतं तेव्हा तुम्ही खूप नाराज होता की असं वाटतं की आता आपण यश आपल्याला कधीच मिळू शकत नाही. आपण पूर्ण आपला कॉन्फिडन्स तिथे लूज करून बसतो. नाही, आता आपण काही करू शकत नाही. एकदा अपयश मिळालं की आपल्याला असं वाटतं आता आपण बघतोयच आत्महत्या वगैरे करतायत. हे कशामुळं करतायत की त्यांना काय वाटतं, अपयश मिळालं, एकदा मोठं अपयश मिळालं की आपल्याला पुढे यशच मिळू शकत नाही, आपल्या जीवनाला काही अर्थच नाही आहे असं सगळ्यांना वाटतं. म्हणून हे आत्महत्याचे वगैरे प्रकार होत चाललेत. पण एकदा अपयशी झालं तर परत यशस्वी होऊ शकत नाही का? तर आपण होऊ शकतो. आपल्या जीवनात काय लिहिलं आहे हे आपल्याला पण माहीत नाही आहे. कधी तुम्ही बघितलंच असेल, ड्रीम इलेवन वगैरे ॲप खेळतात, त्यामध्ये आपण बघतो की आपण दररोज मॅच लावत असतो पण आपण सक्सेसफुल होत नाही. आपण कशासाठी लावत असतो? 1 करोड जिंकण्यासाठी. कधी? IPLमध्ये. पण तिथे खूप जण अशी अयशस्वी होतात, पण तिथे दररोज मॅच लावतात. जरी ते अयशस्वी झाले, अपयश त्यांना भेटलं, तरी ते लावत राहतात मॅच, कारण की त्यांना माहिती आहे ही लकी ड्रॉ पद्धत आहे आणि तिथे कधी पण आपलं लक चालू शकतं. आणि एकदा जर तुमच्या जर नशिबात कोणती गोष्ट असेल ना, तर ती तुम्हाला मिळूनच राहते, मिळतेच. हे सोडा, मिळतेच तुम्हाला ती गोष्ट. त्यामुळे तुम्ही पण सांगू शकत नाही की तुमच्या जीवनात काय लिहिलं आहे पुढे आणि पुढे तुमच्या जीवनात काय असं वेगळं घडणार आहे ते हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे जर तुम्हाला अपयश भेटलं तर तिथे नाराज अजिबात होऊ नका. अपयशमध्ये अजिबात नाराज होऊ नका आणि यशामध्ये तुम्ही जास्त ओव्हर कॉन्फिडंट पण होऊ नका. जर तुम्हाला यश मिळालं तर जास्त ओव्हर कॉन्फिडंट पण होऊ नका की मला सगळ्यात चांगलं यश मिळालं, हे कुणालाच मिळू शकत नाही, असा गैरसमज बाळगू नका अजिबात. त्यामुळे अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. अपयश जेव्हा तुम्हाला मिळतं त्यातून तुम्ही शिकता की आपली कुठे चूक झाली, आपण कुठे मिस्टेक केली, आपण इथे काय करायला पाहिजे होतं. आणि जेव्हा तुम्हाला अपयश मिळतं ना, तेव्हा तुम्ही त्यातून शिकता आणि यश अपयशातून गेल्यावरच तुम्हाला जेव्हा यश मिळतं तेव्हा तुम्ही ज्या आधी चुका केलेल्या असतात त्या तुम्ही करत नाही. हे तुम्हाला पण माहिती आहे की तुम्ही जर मागे तुम्हाला माहीत असतं आपण काय चूक केली आणि त्यामुळे कशामुळे आपल्याला अपयश मिळालं, आपण काय मिस्टेक केली हे आपल्याला माहीत असतं आणि त्यातूनच आपण शिकून पुढे गेलं पाहिजे आणि आपल्याला त्यानुसारच त्यातूनच आपल्याला यश मिळतं. मागच्या गोष्टीतून शिकूनच आपल्याला यश मिळतं. ज्याला सारखं यशच मिळतं ना, त्याला अपयशाचे महत्त्व माहीत नसते. अपयश जेव्हा त्याच्या पदरी पडतं तेव्हा तो खूप डिमोटिवेट होतो. त्यामुळे अपयश एकदा तरी जीवनात आलंच पाहिजे. एकदा तरी जीवनात अपयश आलं की तो माणूस खूप काही शिकतो त्यातून. त्यामुळे अपयश ही यशाची पहिली पायरी आहे हे आपल्याला आपण सांगू शकतो. आणि अपयश अजून काही गोष्टी आहेत, भरपूर अशा गोष्टी आहेत, त्यामध्ये आपल्याला अपयश मिळतं. त्यामध्ये आपण अजिबात आपला कॉन्फिडन्स लूज नाही केला पाहिजे. सतत आपले प्रयत्न चालू ठेवले पाहिजेत. एकदा अपयश भेटेल, दुसऱ्यांदा अपयश भेटेल, तिसऱ्यांदा अपयश भेटेल, पण चौथ्यांदा थोडं का होईना यश तरी भेटेल, थोडं तरी यश भेटेल. त्यासाठी आपण अपयशात खचून गेलं नाही पाहिजे. आपण प्रत्येक वेळी चांगलं काम करून प्रत्येक स्टेपला चांगलं काम केलं पाहिजे आणि त्यातूनच शिकत जाऊन यशापर्यंत पोहोचली पाहिजे. यशाच्या पायऱ्या कठीण असतात. यशापर्यंत पोहोचण्यासाठी त्या पायऱ्या खूप खडतर असतात. खूप असा आपल्याला खडतर प्रवास करावा लागतो. खरंच खूप कठीण प्रवास असतो तो. आपल्याला माहिती आहे, आपण ज्या सिच्युएशनमधून जात असतो ती खरंच चांगली गोष्ट नसते. आपल्याला चारी बाजूंनी आपल्या आजूबाजूला जे लोकं आहेत ते आपल्याला सतत टोमणे मारत असतात, हे कर ते कर, कशाला अभ्यास करतोय, तुला काय वाटतंय काय होईल, माझ्या मुलानं काय करावं, असे ते सजेशन पण घेतात आणि तिथे आपण डिमोटिवेट भरपूर होतो. त्यामुळे त्यांचं अजिबात ऐकायचं नाही, त्यामध्ये त्यांचं अजिबात ऐकायचं नाही आणि आपले प्रयत्न चालू ठेवायचे. आपल्याला अपयश मिळालं की परत ते येतात आणि म्हणतात, आम्हाला माहीत होतं यात सक्सेस जास्त मिळत नाही, यात कोण पुढं जात नाही, कशाला याचा अभ्यास करतोय, आपलं साधी नोकरी करून टाक, नोकरी जॉईन कर कुठेतरी. पण जेव्हा तोच अपयशातून सक्सेसफुल होतो, यशस्वी होतो, तेव्हा तेच त्याच्या पुढे तेच सगळ्यांना सांगतात की हां, आमचा असा असा पाहुणा आहे, असं असं आहे, आमच्या घरातला आहे आणि तो आत्ता हा या या पोझिशनला आहे, असं ते सांगतात. त्यामुळे अपयशातूनच शिकत जाऊन तुम्हाला यशापर्यंत पोहोचायचं आहे, यशाच्या पायरीपर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे. त्यामुळे अपयश जर भेटलं तर त्यात अजिबात खचून जाऊ नका. तुमचे प्रयत्न करत राहा, यशापर्यंत तुम्ही आपोआप पोहोचाल. जर तुमचे प्रयत्न चांगले असतील आणि प्रॉपर तुम्ही त्या पाथमध्ये जाऊन जर तुम्ही प्रयत्न जर करत असाल तर तुम्ही ती सक्सेसफुल होणारच आणि त्या यशाच्या पायरीपर्यंत तुम्ही पोहोचणारच. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत bye bye and take care.